मी नमो मायभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जित्यातच गामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव निधी सचिन सोनवडेकर. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नेरूळ गोवेरी. मी आता सातवी शिकत आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कित्येक लढ्या लढून, कित्येक बलिदान देऊन, प्राणांची आहुती वाहून शेवटी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येणार नाही. एवढे मोठे की आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला आणि पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात बांधल्या गेल्या नाही, याबद्दल आपण खूपच नशिबान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावे फक्त तोंडावर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं, मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा प्रत्येकाच्या मनातील ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे कहते हैं तूफान. और और ऐसा एक ही देश है जहाँ मेहमानों को भी भगवान कहते हैं, जहाँ मेहमानों को भी भगवान कहते हैं. भारताला सोन्याची चिडिया म्हटलं जातं का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसऱ्या त्या काही नव्हता. म्हणूनच कदाचित इंग्रजांना आपल्या भारतातून पावलं बाहेर काढताना खूपच त्रास झाला. अठराशे सत्तावन्नला चालू झालेला संग्राम, स्वतंत्र संग्राम, स्वतंत्र यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला शांत झालं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहित आहे आपला भारत देश कोणामुळे स्वतंत्र झाला? या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू यासारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले. या स्वतंत्र भारत राज्यात सुराज खंत याची वाटते की अजूनही आजही कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. आजही हवी तशी प्रगती, हवा तसा स्वप्नातला भारत देश, ते स्वराज्य दिसले नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इनाम हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इनामदारी विसरून गेलो आहोत आपण.
या सूर्याला, भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागलं. एवढंच नाही, पूर्वी पैका रुपया माहीत होता, पण आता ना काळा पैसा माहीत आहे. किती बदल झालाय. पण एक गोष्ट आहे, भारत स्वतंत्र झाला, सत्ता आपल्या हातात आहे, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? बावन्न सेकंद राष्ट्रगीत म्हणून राष्ट्रभक्त किंवा राष्ट्रप्रेमी होता येत नाही ना. फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला वंदे मातरम म्हटल्याने राष्ट्रभक्त किंवा राष्ट्रप्रेमी होता येत नाही. राष्ट्रभक्त बनता येतं ते राष्ट्र उभारण्याच्या भावनेने. राष्ट्रभक्त बनता येतं ते बंधुत्वाच्या केलेल्या प्रत्येक प्रयत्नामुळे. राष्ट्रभक्त बनता येतं त्या कर्तृत्व निश्चिततेने. राष्ट्रभक्त बनता येतं ते इमानदारीने. जरा स्वतःला प्रश्न विचारा, आपण हे सगळं केलंय का? जर नसलं तर आपण देशभक्त आहोत का? सांगा. प्रत्येकाला हा प्रश्न पडायलाच हवा. एक ते देशभक्त आहेत जे देशाच्या सीमेवर स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचे रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळात कर्तव्यनिष्ठेने काम करतात. एक ते देशभक्त आहेत जे कोणत्याही गुन्ह्याला कसू नये, वाळू नये म्हणून रात्रंदिवस प्रयत्न करतात. आणि हो, आपल्या सर्वांसोबत उपस्थित राहून आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हे खरे देशभक्त आहेत. नाही, देशाचा देशभक्त म्हणून आपण एक स्टेटस लावतच असतो ना, मग जरा मनातून देशभक्ती रुजवा, मनातून देशभक्ती फुलवा. ज्या दिवशी या देशाची युवा पिढी सुजज्ञ होईल, शून्य होईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक होईल. त्याच दिवशी खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक होईल. धन्यवाद.
जोरदार टाळ्या निधीसाठी.